मी दररोज कीर्तनाच्या माध्यमातून सांगतो, मुलगा कसा घडवायचा, मुलाला संस्कार कसे द्यायचे हे बापाच्या हातात नाहीये. मानवी जीवनातले पहिले जर सद्गुरू गुरु कोण असेल तर आपली आई आहे. मुलगा दारू पितो हे बापाच्या अगोदर आईला माहित असतं, कारण की संध्याकाळी बारा वाजता पोरग दारू पिऊन ज्यावेळेस घरी येतं त्यावेळेस दार उघडायला बाप नाही जात, आई जाते. पण लेकरू एकूण तर एक असतं, आईला वाटतं जर आपण बापाला सांगावं तर बाप मारल, काही पोरग कमी जास्त करल. म्हणून सर्व पोरांसाठी पैसे कमवण्यापेक्षा, पोरांसाठी धुरे कोरण्यापेक्षा, पोरांसाठी जमिनी घेऊन ठेवण्यापेक्षा पोरांसाठी संस्कार कमवा. तर शंभर टक्क्यापैकी चाळीस टक्के म्हातारे पोराच्या दुःखानं दुःखी आहे की ज्यांच्यासाठी आम्ही धुरे कोरले, ज्यांच्यासाठी आम्ही चारा चोरलाय, ज्यांच्यासाठी आम्ही एवढं सगळं काही केलं आणि हे पोर शेवटी आम्हाला भाकरी सुद्धा घालत नाही. बाप चकावर सही करत नाही म्हणून हजारो बापाला पोरांनी मारलेले असे नावासहित नाव सांगू शकतो मी तुम्हाला. बापांना सुद्धा माझी विनंती, तुम्ही जर हुशार असाल तर मरेपर्यंत पोराच्या नावावर सातबारा नका करू. हुशार बापाने मरेपर्यंत बँक अकाउंट पोराला सांगायचं नाही, नाही ते अंगठा कापून नेतील झोपेत तुमचा. काय कापून नेतील? अंगठा कापून नेतील. पण संसारिक लोक एवढे हलकट आहे महाराज. वृद्धाश्रम मध्ये काही काही मायबाप काम करतात. ज्या पोराने वृद्धाश्रम मध्ये आपल्याला टाकलंय ना, त्या वृद्धाश्रम मध्ये तिथं जर काम केलं तर तिथं रोज भेटतो चार रुपये, दहा रुपये, पाच रुपये, शंभर रुपये. आणि तिथं काम करतात आणि तिथं हजार दोन हजार रुपये गोळा झाले की आपल्या लेकरायला पाठवतात. <laughs> प्रेम करावं ना मायबापाने पोरावर, करावं, करू नये असं नाहीये. पण ज्यांच्यासाठी एवढं वैभव उभं करायचं ते जर म्हातारपणात काढून देत असेल तर असं समजा ना, ते पोरं मायबाप तुमच्या पोरं मेलेलेच असं समजा. अजून सुद्धा या देशामध्ये असे काही काही आश्रम आहे की त्या आश्रम मध्ये दोन टाइम जर रामकृष्ण हरी भक्त देवाचं चिंतन केलं तर तिथं दोन टाइम जेवण्याची व्यवस्था आहे, तुमच्या राहण्याची व्यवस्था आहे, तुमच्या कपड्याची व्यवस्था आहे, तुमच्या झोपण्याची व्यवस्था आहे. पण यांना संसारात लाता खायची सवय, त्यांना आश्रमात झोप कशी येईल? हा, ज्यांना संसारात लाता खायची सवय, ज्यांना संसारात अपमान करून घ्यायची सवय, अरे गल्लीत पोरानं मारलं तरी बाप दुसऱ्या दिवशी म्हणतो जाऊ द्या हो आपलंच पोरग. अरे फाशी घेणे येड्या, पोरग गल्लीत तुला मारतोय तू म्हणतो आपलेच होत ना आपलेच दात आहे. गल्लीत पोराने मारून सुद्धा जो बाप संसारात राहतो, आता याला हलकटाचा महामेरू म्हणलं तर चालेल ना, निर्लज्जाचा महामेरू.
किती किती संसारात अपमान होऊ द्या, किती संसारात अपमान होऊ द्या, कोडग्या कोडग्या लाज नाही आणि कालचा कोडगा. म्हणून संस्कार हा जीवनातला सगळ्यात मोठा दागिना आहे. काय? अरे संस्कार ज्या माणसाकडे त्या माणसाकडे पैसे नसू द्या, त्या माणसाकडे कपडे फाटलेले असू द्या, त्या माणसाकडे जमीन नसू द्या, तो जेवढ्या मस्तीत जीवन जगतो तेवढा संस्कारहीन पन्नास एकरावाला सुद्धा जगू शकत नाहीये. प्रॉपर्टी एवढी आहे की पन्नास एकर जमीन आहे पण समाधान अजिबात नाही ना. सहा वाजले की माय घायवरती, सहा वाजले की बाप घायवरतो, सहा वाजले की बायको घायवरती की बावळ कधी दारू पिऊन येईल. बरं यांना दिवाळी कळत नाही. दारू पिणारे माणसं हे असून नसल्यासारखे, ते मेल्यानंतर फक्त लोक काय म्हणतील म्हणून सुतक धरायचं. मला तर धरावं बी वाटत नाही महाराज, कारण त्यांना जीवनभर ज्याला कधी बायकोचा आधार नाही, ज्याला कधी लेकरं बाळ कळले नाही, ज्याला मुलगी कळली नाही, ज्याला नातेवाईक कळले नाही, आणि अशा माणसासाठी काय रडायचं आणि काय सुतूक धरायचं हो. ते कुत्रं मेलं की जसं समजायचं समजायचं, दारू पेलं की काही नसतं महाराज. कुत्र्यासारखं ज्यांचं जीवन आहे. अरे एवढा सुंदर नरदेह प्राप्त होऊन ज्याला जीवन जगण्याची अक्कल नाही त्या माणसाचं दुःख तरी काय मानायचं? अजिबात नाही. काही काही लोक म्हणतात महाराज बरं झालं हे मेलं. काय म्हणतात लोक? बरं झालं म्हणे महाराज, कपाळाचं कुंकू गेलं. लोक म्हणतात नवरा मेला, पण याचा असूनच काही फायदा नव्हता ना. नसल्यानंतर आनंदात सुखी जीवन जगतात. अरे आपल्या घरच्यांनी आपल्या मरणाची वाट पाहावी, आपल्या घरच्यांनी आपल्या मरणासाठी नवस करावा, नातेवाईकांनी आपल्या मरणासाठी नवस करावा, लेकरा बाळांनी आपल्या मरणासाठी नवस करावा. माझी तरी विनंती, एवढं वाईट जीवन माणसानं जगूच नाही गड्यांना. स्वाभिमानी माणसाने कुपीभर घ्यायचं, ते बी झोपीत, लोकांना सांगायचं सुद्धा नाही, मस्त गरम चहा करायचा पाटील, त्यात औषध टाकायचं, मस्त दोन ग्लास घ्यायचे आणि अंगावर गोधडी घेऊन झोपायचं, सांगायचं सुद्धा नाही मला दवाखान्यात नाही का काय. एवढा अपमान होण्यापेक्षा मेलेलं चांगलं आहे ना. म्हणून संस्कार हा जीवनातला सगळ्यात मोठा दागिना आहे मायानो, म्हणून लक्ष देऊन ऐका. पोरांनी पैसा नाही कमवला तरी चालेल, काय पैसा कमवून करता, तो पैसा तुमच्या कामीच पडत नाही तर कमवून फायदा काय तो. संस्कार कमवा परमार्थामध्ये. अरे आळंदीला मुलगा गेला, संस्थेमध्ये मुलगा गेला, हे बघा संत चोखोबराय भक्ती सेवा आश्रम आहे बाबा. इथं पैसा कमवण्याचं ज्ञान नाही देणार बाबा तुम्हाला, कधीच सांगणार नाही की पैसा असा कमव पैसा तसा कमव, पण जीवन जगण्याचं ज्ञान तुम्हाला फक्त आश्रमातच मिळेल गड्यांनो. जीवन जगण्याचं ज्ञान फक्त तुम्हाला आश्रमात मिळेल. तुमच्या गावामध्ये तुम्हाला कधीच कोणताच माणूस म्हणणार नाही दारू पिऊ नको, ए वाईट वागू नको, ए चोऱ्या करू नको, ए मांसाहार करू नको. त्यांना तर असं वाटतं यांनी दारू प्यावं, हे नालीत लोळले पाहिजे, तुमच्या आणि माझ्या जवळच्या लोकांची अपेक्षा असते. पण आश्रमात जर एखादा दारुड्या गेला तर त्यांच्या मुखातून पहिला शब्द निघतो, ए बाळा अरे दारू पिऊ नको, चुकीचं आहे. साधूच्या जीवनाचं कार्यच लोकांना सुधरवणं. काय कार्य?
म्हणून संस्कार हा जीवनातला सगळ्यात मोठा दागिना. सुनीती माता म्हणते, ए, ए, ए बाळा ऐक ना, काय त्या नाशिवंत मांडीवर जाऊन बसतोस रे? अशा मांडीवर जाऊन बस की तुला परत कधीच कोणी उठवणार नाही. कोण आहे आई ती? कोणाची मांडी? देवाची. कुठं असतो देव? जंगलात असतो. पाच वर्षाचं चिमुकलं लेकरं देवाला भेटण्यासाठी जंगलात निघालंय. आईला सांगितलं, आई मी पाच वर्षाचं लेकरू, मला भूक लागल्यानंतर काळजी करू नको, तुझी सगळी मनोकामना देव पूर्ण करेल. पाच वर्षाचं लेकरू जंगल जंगलाच्या दिशेने निघाला. नारदजी भेटले. नारायण, ए बाळा कुठे चाललास? माझ्या आईने सांगितलं जंगलामध्ये देव असतो आणि मी देवाच्या भेटीला चाललो. वेडा झालास का तू? जंगलामध्ये हिंस्र पक्षी असतात, वाघ असतात, सिंह असतात, नाश्ता म्हणून तुला खाऊन घेतील. त्यावेळी ध्रुव बाळाच्या मुखातून एक वाक्य खूप सुंदर निघालं. ध्रुव बाळ म्हणले, हो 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 तुम्ही नारदजी नाहीये, तुला कळत नाही का हे विणा दिसतोय, एवढी मोठी शेंडी आहे, देवाचं भगवंताचं चिंतन नाही नाही तुम्ही नारदजी नाहीये. असं का बोलतोस बाळा? कारण की माझ्या आईने मला लहानपणी शिकवलं की ज्यांना नारदजी भेटले त्यांना देव भेटतो, आणि तुम्ही तर मला देवाच्या भेटीला चाललं, तुम्ही घरी जा म्हणतात, तुम्ही नारदजी. ध्रुव बाळाची ती उत्कंठा, ध्रुव बाळाचं भगवंताविषयी असणारे निष्ठा प्रेम पाहिल्यानंतर नारदजीच्या सुद्धा मुखात डोळ्याला धारा लागल्या. हे बाळा, पण देवाचं नाव तुला माहितीये का? मला काहीच माहित नाहीये. मला मग कोणता मंत्र? मग नारदजीने ध्रुव बाळाला जो मंत्र दिला तो किती गोड आहे पहा. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
हे वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
हे ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
प्रभु वासुदेवाय.
हे ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
भगवते वासुदेवाय.
ध्रुव बाळाने भगवंताचं चिंतन.